नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत लॉन्ड्रीला कपडे देण्याच्या ऐवजी घरीच कसे साफ करायचे, वर पडलेले डाग तेही घरी कसे काढायचे ते पाहणार आहोत, एक रुपया खर्च न करता. त्याचबरोबर तेलाचे डाग हे सुद्धा पाहणार आहोत. लॉन्ड्रीला जायचं म्हणलं की आपला वेळ वाया जातो आणि पैसा सुद्धा खर्च होतो. ह्याच्याऐवजी घरीच लॉन्ड्रीचे आपण कपडे आज क्लीन करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सुरुवातीला बघा, हा आहे माझा पहिला कुर्ता, जे की पोटावर असे डाग पडलेले आहेत. रक्षाबंधनला घातल्यामुळे तेलाचे पदार्थ करत असताना किचनला आपण पोट टेकतो तेव्हा ते तेलाचे डाग बघा पडलेत. आणि दुसरा हा व्हाईट जो की मी 15 ऑगस्टला घातलेला होता, त्याच्यावर सुद्धा थोडेसे येतात, तर तुम्हाला दिसत कमी असतील पण त्याच्यावर सुद्धा डाग पडलेले आहेत. व्हाईट कपड्यांवरती हे सहज डाग पडले जातात आणि दिसतात सुद्धा. तर इथं दोन ठिकाणी आहेत उजव्या बाजूला, जे की मी आठवणीत ठेवलेलं आहे. आणि नंतर बघा उजव्याच आपल्या हाताला इथं माझं सिंदूरचं असं लाल झालेलं आहे, कारण सिंदूर ओला असताना माझा हात चुकून लागला आणि तो सुद्धा डाग आहे. आता बघू आपण तो निघतोय का. सुरुवातीला बघा हा अबोली कुर्ती असलेला टॉप घेतलेला आहे आणि ह्याच्या पोटाला जे तेल लागले ते आता कसं काढायचं बघा. घरामध्ये तर अशा प्रकारे आपल्या चाळणी असते चहाची गाळण, जी वापरात नसेल ती घेतला तरी सुद्धा चालेल. नंतर पॉन्ड्स पावडर जी तुम्ही कुठली तोंडाला घरी वापरता ती तरी आपल्या असतेच, तर इथं मी पॉन्ड्सची पावडर घेतलेली आहे आणि ती चाळणीमध्ये घालून आपल्याला अशा प्रकारे भुरभुरायचे, म्हणजे जिथे जिथे तेलाचे डाग दिसतात ना तिथे आपल्याला ही पावडर अशा प्रकारे भुरभुरून घ्यायचे. नंतर आपल्याला चमच्याने ते दाबून घ्यायचे आणि मग चमच्याने खरडून काढायचे, म्हणजे ह्याच्याबरोबर तेल सुद्धा निघतं. बघा पावडर थोडीशी काळसर अशी तुम्हाला दिसत असेल किंवा तेलकट अशी गोळा झालेली ओलसर अशी तुम्हाला पावडर दिसत असेल. असं आपल्याला 2 वेळा करायचं आहे, असं खरडून काढायचं आहे. ह्याच्यामुळे आपला तेलकटपणा हा कमी होतो. मात्र असं खरडत असताना आपल्या ड्रेसची सुद्धा काळजी घ्यायची आहे, कारण का कुठे ड्रेस फसकायला नको आपला म्हणून. नंतर एक आपल्याला सुकी कपडा घ्यायचा आहे आणि त्यांनी सुद्धा होता होईल आपला असं पुसून काढायचं आहे. नंतर बघा जिथे तेलकट डाग होतं तिथं पावडर आपली कशी चिकटलेली आहे. आता आपली ही दुसरी कुर्ती, तर दुसऱ्या कुर्तीला पण उजव्या साईडला बघा जिथं असे थोडेसे तेलकट डाग होते तिथे सुद्धा मी अशीच पावडर भुरभुरून घेतली, चमच्याने पहिल्यांदा ती दाबून घेतली आणि मग पुन्हा अशी आपल्याला खरडून घ्यायचे. शक्यतो करून कॉटनच्या टॉपला जर खरडून जास्त घेतलं तर काही होत नाही, पण दुसरे सिल्क वगैरे असतात जे की फसकायचे चान्सेस असतात, त्याच्यामुळे अलगदच आपल्याला हाताने करायचे आहेत. तर बघा व्हाईट टॉपला मी जराच पावडर लावून असं खरडून घेतलं तर तिथली तर जागा क्लीन झालेली दिसते. आता वॉश कसे करायचे ते सुद्धा पाहूयात. तर बारडीमध्ये बघा 2 मग इतके पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक शॅम्पू घातलेला आहे आणि लॉन्ड्रीला कपडे दिल्यानंतर शॅम्पूच घालतात बघा तिथे सुद्धा, तर आपल्याला शॅम्पूच वापरायचा आहे, म्हणजेच की आपल्या ड्रेसची शाईन वगैरे जात नाही, नव्यासारखे दिसतात. नंतर ह्याच्यामध्ये मी कंडिशनर घातलेला आहे, ते आता थोडंसं व्हिडिओ वरून घातलेलं आहे मी हातामधून, थोडंसं तुम्हाला दिसत असेल, जेणेकरून आपला ड्रेस हा नव्यासारखा दिसेल.
मग आपण कुर्ती त्याच्यामध्ये घालून छान असं बुडवून घेणार आहोत आणि जिथे डाग दिसतात तिथं आपल्याला हातानेच अशा प्रकारे चोळायचं आहे. व्हिडिओ मी फास्ट केल्यामुळे तुम्हाला इथे दिसत असेल की मी जरा जोरातच करते, म्हणून जोरात नाही, आपल्याला लगतच करायचं आहे, कारण ड्रेसची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्या ड्रेसचे डागसुद्धा निघतात, आपल्या ड्रेसला कुठेही हानी होत नाही. नव्यासारखे जसे आपण लॉन्ड्रीला धुतो तसेच कपडे होतात. पण केसांना काय लावतो? कंडिशनर. मग कंडिशनर लावल्यामुळे काय होतात, आपल्या केसांना एक शाईन छान प्रकारे येते का नाही, तसेच कपड्याला सुद्धा आपल्या शाईन चमक खूप छान प्रकारे येते, म्हणून आपल्याला कंडिशनर वापरायचं आहे. नंतर बघा जोपर्यंत फेस निघतोय तोपर्यंत हा आपल्याला कुर्ती किंवा टॉप धुवूनच घ्यायचा आहे. चांगला 2 ते 3 पाण्यातनं धुवायचा आहे. तर अगोदर सरळ करून मी धुतला, कारण जिथे जिथे डाग होते ते सरळ केल्यानंतरच कुर्ती आपल्याला दिसतात. नंतर उलटा करायचा आहे आपल्याला टॉप आणि मग आपल्याला हा स्वच्छ असा पिळून घ्यायचा. आणखीन फेस निघतोय तिथंपर्यंत मी ह्याचं पाणी चेंज करत आहे. साधारण 2 ते 3 वेळा पाणी चेंज केलं आणि नंतर आपल्याला कुर्ती बघा कशी पिळायची आहे. अशा प्रकारे करायचं आहे. दोन्ही हाताच्या मध्ये बघा ड्रेस असा आपल्याला फाकून घ्यायचा आहे, म्हणजेच की मध्येतनं आपल्या ड्रेसचा फेस निघेल आणि क्लीन निघेल. ड्रेस आपल्याला जास्त पिळून घ्यायचा नाही, कुर्ती किंवा टॉप असो, अलगतच आपल्याला दाबून घ्यायचा आहे आणि असं एखाद्या दांडीवरती किंवा रशीवरती टाकू शकता तुम्ही पाणी निथळण्यासाठी. ह्यातलं पूर्णपणे पाणी निथळलं पाहिजे, आपल्याला दाबून पिळून घ्यायचं नाही. आता दुसरा व्हाईट कलरचा कुर्ती पाहणार आहोत. त्याच्यासाठी तर मी वेगळं सेपरेट पाणी घेतलेलं आहे, कारण का आपला हा व्हाईट कुर्ती आहे, मग दुसऱ्या ड्रेसचं ह्याच्यावरती घाण लागायला नको म्हणून आपल्याला दुसरं पुन्हा पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी पुन्हा 2 मग इतकं पाणी घेतलं, त्याच्यामध्ये शॅम्पू आणि कंडिशनर घातलेला आहे आणि पुन्हा आपल्याला हा टॉप त्याच्यामध्ये बुडवून हाताने आपले जिथं तेलकट डाग होते का नाही तिथं आपल्याला अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. मी व्हिडिओ फास्ट होईल म्हणून इथं जरा जोरात घासते असं वाटत असेल तुम्हाला, पण नाही, मी सावकाशच घासते. नंतर हाताला बघा जे सिंदूर लागलंय ते घासून मी बघितलं पण ते काही निघत नाही, पण ते तर आपण काढणार आहोत. कसं काढायचं आहे ते आता तुम्हाला पुढे दाखवते. जिथं तेलाचे डाग होते ते तर आपल्याला हाताने अशा प्रकारे चोळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते निघले जातील. ह्याच्यामुळे आपल्या ड्रेसला कुठेही हानी वगैरे काहीच होत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, कुर्ती खाली घ्यायचं आहे धुण्यासाठी आणि जिथे आपला सिंदूर लागला किंवा तुमचा कलर लागला असू दे किंवा लिपस्टिक लागलेली असू दे, तर ती क्लीन करण्यासाठी बघा आपल्याला हवं कोलगेट. कोलगेट हे सगळ्यांच्याच घरी असतं. तुम्ही कुठलंही कोलगेट वापरत असाल किंवा कोलगेट पावडर वापरत असाल, ती कोलगेट पावडर ह्याच्यावरती टाकला तरीसुद्धा चालेल. आता जिथं जिथं डाग आहेत ना तिथंच आपल्याला कोलगेट लावायचं आहे आणि हाताने चोळून घ्यायचं आहे. हे लगेच काही जाणार नाही पहिल्यांदा कोलगेट लावल्यामुळे, पण असं आपल्याला चोळत राहायचं आहे. जरा बघा तुम्हाला इथे फेंट झालेला दिसत असेल, म्हणजे अगोदर किती डार्क असा दिसत होता, आता थोडंसं फेंट तुम्हाला झालेलं दिसत असेल.
पुन्हा एकदा आपल्याला कोलगेट लावायचं आहे आणि ही प्रोसेस पुन्हा आपल्याला करायची आहे. तर पुन्हा बघा, एखादा तुमचा खराब झालेला ब्रश असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. कपड्याचा ब्रश हा खूप कडक असतो, मग त्यामुळे ड्रेस आपले जरा नाजूक असतात, त्यांना वापरायचा नाही. तर असा आपण खराब झालेला एखादा तुम्ही ब्रश वापरलात तरीसुद्धा चालेल. तर बघा आणखीन डाग दिसतो, म्हणजे फेंट दिसतोय, खूप असा कमी झालाय पण आहे डाग. पण आपल्याला पूर्ण डाग काढायचे आहेत. तुमच्याकडे रिन आला असेल तर व्हाईट कपड्यांना रिन आलं सुद्धा वापरू शकता, म्हणजे तिथे कुठेही हानी वगैरे होत नाही, पण व्हाईट कपड्यालाच रिन आलं वापरायचं आहे. तर आता रिन आलं न वापरता आपण डाग कसं काढणार आहोत बघा, थोडासा तिथं आपल्याला डाग दिसतोय. मग घरात तुम्ही अंगाला कुठली साबण लावताय ना, म्हणजे आंघोळ करताना कुठली असेल लायबॉय, डेटॉल, संतूर, ती लावायची आहे. तर इथं मी डेटॉल साबण आहे ना ती थोडीशी लावले आणि पुन्हा आपला दात घासायचा ब्रश असतो त्याने घासले. आणि आता तुम्हाला डाग दिसतोय का बघा, अजिबात नाही. बघा तुम्हाला इथं उजव्याच हाताला आपला डाग होता, कुठेही साईड चेंज केले वगैरे असं व्हायला नको. उजव्याच हाताला सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ बघू शकता, उजव्याच हाताला डाग होता इथे, तो डाग पूर्णपणे गेलेला आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे ड्रेसचा डाग काढायचा आहे. तुम्ही कुठल्याही कलर कपड्यावरती अशा प्रकारे डाग काढू शकता. आता व्हाईट कपड्यांवरती मी डाग दाखवला तुम्हाला काढलेला, पण तुम्ही लायबॉय साबण किंवा कोलगेट वापरून जर दुसऱ्या कपड्यांवरचे डाग काढला तर तिथं कुठेही तुम्हाला हानी होणार नाही. तसं रिन आला असतो तो व्हाईट कपड्यांनाच वापरायचा असतो. तसं तुम्ही कुठल्याही कपड्याला कोलगेट आणि अंगाला लावायचा साबण वापरून ड्रेस क्लीन करू शकता. आहे का नाही डाग काढायची नवीन ट्रिक आणि एकदम सोपी, एक रुपयासुद्धा खर्च न करता. आता काय ह्याच्यात थोडासा फेस असतो, ते 2 ते 3 वेळा आपल्याला पहिल्यांदा सरळ कुर्ती करून क्लीन करायचं आहे, म्हणजेच की धुवून घ्यायचं आहे, पाण्यामधनं पिळून घ्यायचं आहे. नंतर ड्रेस हा उलटा करून आपल्याला पिळून घ्यायचा आहे. बघा ड्रेस दोन्हीकडनं आपल्याला बाहीमध्ये अशा प्रकारे धरून मग पिळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याच्या आतमध्ये पण फेस असेल तो निघून जाईल. आणि बघा इथे फेस तुम्हाला दिसतो का टपामध्ये नाही, फेस जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपल्याला ड्रेस हा पाण्यामध्ये धुवत राहायचा आहे. आणि नंतर थोडासाच पिळायचा आहे, जास्तीचा दाबून पिळायचा नाही. एखादा तुम्ही रशीवरती किंवा असं दांडीवरती पाणी नितळण्यासाठी ठेवू शकता. नंतर सुकण्यासाठी बघा इथं मी रशीवरती अशा प्रकारे ड्रेस सुकायला टाकलेत. तुम्ही एखाद्या अँगलला अडकवलात तरीसुद्धा चालेल. हे ड्रेस आपल्याला सावलीतच सुकवायचे आहेत, उन्हात घालायचे नाहीत. उन्हात जर तुम्ही ड्रेस सुकायला घातले तर ड्रेस फेंट होतात, म्हणजेच की जरा जुन्यासारखे दिसतात. ड्रेसचा कलर असतो तो सुद्धा उडण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला सावलीतच हे कुर्ती सुकवून घ्यायचे आहेत. तर इथं बघा छान लगेच सुकले जातात आपले हे कुर्ती, तर लगेच सुकलेले आहेत एक साधारण 4 ते 5 तासानंतर. आता आपल्याला इस्त्री करून घ्यायचे आहेत. सुकल्यानंतर मी तुम्हाला डाग दाखवत आहे. बघा उजव्याच हाताला आपला डाग होता. मी तुम्हाला दोन्ही कुर्ती पुढून पण पाठीमागणं पण दाखवते, म्हणजे साईड बदलले असं व्हायला नको. बघा डाग जो आपला होता तो पूर्णपणे गेलेला आहे, कुठेच डाग नाही आपल्या बाहीला. आणि आता आपली ही कुर्ती तर क्लीन झाली. नंतर आपली ही जी अबोली कलरची कुर्ती होती ती सुद्धा बघूयात, त्याचे पोटाचे तेलकट डाग दिसतात का.
तर बघा इथे पोटाचे तेलकट जे डाग होते ते निघून गेलेले आहेत. आपल्याला खूप टेन्शन येतं नवीन ड्रेसला जर डाग पडले तर. आपले ड्रेससुद्धा महागडे असतात, मग ते एकदा किंवा दोनदा घालून आपल्याला टाकून देणं परवडत नाही. मग तुम्ही ही ट्रिक वापरून घरी क्लीन करू शकता. आता राहिला विषय इस्त्रीचा, तर इस्त्रीसुद्धा आपण घरी करू शकतो, कारण इस्त्री कंपल्सरी सगळ्यांच्या घरी असतेच असते. बघा एक रुपयासुद्धा खर्च न करता घरच्या घरी लॉन्ड्रीचे कपडे कसे धुवायचे ते पाहिलं, तेही आपण अगदी कमी वेळेत पटकन तुम्ही सहज करू शकता, तेही कुठलीही ड्रेसला हानी न होता आणि पैशाची सुद्धा आपली बचत होणार. लॉन्ड्रीला घेऊन कपडे जायचं म्हटलं तर आपल्याला जायला यायला वेळ हवे, जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा भेटत नाहीत आणि पैसेसुद्धा खूप असतात. म्हणजे जवळजवळ 400 ते 500 रुपये लॉन्ड्रीचे बिल होतं, तर दोन ड्रेसचे 1000 रुपये तरी झाले असते. तर बघा आपण 1000 रुपये एवढी बचत केलेली आहे घरच्या घरी आणि ते सुद्धा एकदम क्लीन, डाग सुद्धा आपले निघालेले आहेत. आपण गृहिणी घरी राहून नक्कीच अशा प्रकारे पैशांची बचत करू शकतो. तर ड्रेसला इस्त्री प्रेस बघा कशी करायची आहे. आपल्याला पहिल्यांदा ड्रेस हा उलटा करून इस्त्री करायची आहे, म्हणजे तो कुठे फेंट होत नाही किंवा असा फिका दिसत नाही. नंतर आपल्याला ड्रेस हा आपला सरळ करायचा आहे, म्हणजे जो काही कुर्ती असेल, तुमचा टॉप असेल तो सरळ करायचा आहे, मग इस्त्री करायची आहे. पण सुरुवातीला आपल्याला ड्रेस हा उलटा करून इस्त्री करायची आहे. मी स्वतः लॉन्ड्रीवाल्यांचं बघितलेलं आहे, ड्रेस हा उलटा करून इस्त्री करतात आणि नंतर सरळ करून इस्त्री करतात. तुम्हाला भरपूर अशा टिप्स सांगितल्या, ड्रेस धुण्यापासनं ते इस्त्री करण्यापर्यंत अगदी ठेवण्यापर्यंत भरपूर अशा टिप्स सांगितल्यात. मग अशाच घरगुती टिप्स पाहण्यासाठी आपल्या मनीषा घरगुती टिप्सला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी तुमच्यासाठी असे छान व्हिडिओ घेऊन येईल तेव्हा तुम्हाला नक्की ते पाहायला भेटतील. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. तुम्हाला असेच फायदेशीर माझे नेहमी व्हिडिओ पाहायला भेटतील, त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता पुढून इस्त्री करून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा पाठीमागची जी साईड आहे ती सुद्धा इस्त्री करून घ्यायची आहे आणि नंतर अशा प्रकारे घडीसुद्धा आपल्याला घालून घ्यायची आहे. बघा दोन्ही साईड अशा प्रकारे दुमडलेले आहे. दुमडल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यावरती इस्त्री प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे हातावर वगैरे इस्त्री अशा प्रकारे करायची आहे, जेणेकरून मस्तपैकी ती हातावर लाईन अशी दिसते. अशीच जशी लॉन्ड्रीमध्ये इस्त्री करतात तशी आपल्याला करून घ्यायची आहे. पुन्हा आपल्याला ड्रेसची अशा प्रकारे घडी घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर पेपर असेल तर तो ह्याच्यामध्ये घातला तर अतिउत्तम आहे. माझ्याकडे सध्या पेपर नव्हता म्हणून इथे मी पेपर घातलेला नाही, पण माझ्याकडे पेपर असल्यावर मात्र मी नक्की पेपर ह्याच्यामध्ये घालते. तर इथं आपला हा पहिला कुर्ती किंवा टॉप ड्रेस आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे दुसरी जी कुर्ती होती ना ती सुद्धा मी इस्त्री करून घेतलेली आहे आणि इथं आपले दोन्ही कुर्ती तयार झालेले आहेत. दोन्ही कुर्तीवरचे डाग निघालेले आहेत, अगदी नव्यासारखे चमकत आहेत. बघू शकता तुमच्या समोर रिझल्ट आहे. तुम्हीच मला कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, नक्की फायदेशीर ठरेल. आणि तुम्ही सुद्धा असे जर कपड्यांवर डाग पडले असतील किंवा तेलाचे असतील करून बघा आणि मग मला रिझल्ट सांगा. हे कपडे ना अगदी जुने आहेत असे वाटत नाहीत, नव्यासारखे जणू काही आत्ता आणलेत असेच वाटतात.
बघा, वरला व्हाईट कलरचा कुर्ती तर एकदम चमकत आहे, नव्यासारखा असा झालेला आहे. हे अगदी खराब झालेले कुर्ती सहज आपण कुठेही फंक्शनला, कार्यक्रमला घालू शकतो. तुम्ही अशा प्रकारे कितीही कुर्ती क्लीन करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.